खाली नदी आहे मोठी, बाहेरच निघणं पाणी.
नाही नाही, त्याचं जमिनीतून पाणी आलं का?
नाही, पावसाचं आलं.
त्यातून आलेलं आहे.
काय हे भरून वाहलं तर पूर्ण सगळं मध्ये
3 दिवस झाले पण अजून
आता खाली तिरू प्रकल्प म्हणून
खाली आहे पाणी, ते जास्त झालं त्याला.
तो आपण बघणार आहे.
नाही, तो ते नाही. हा तलाव आहे मोठा तिरू प्रकल्प. याच्यावर नदी आहे तिरू नदी. त्या तिरू नदीचं पाणी पूर्ण त्या प्रकल्पात जाण्या अगोदर हे पूर्ण मोठा जवळपास इथं 4-5 फूट पाणी
इथं रस्त्याच्या खाली का रस्ता पण पाण्यात होता?
रस्ता पण पाणी, हे पूर्ण असं पाण्यानं पार. आता खाली आपल्याला वेळ लागेल जायला, नाही तर एवढे ऊस पीक सोयाबीन काहीच नाही, काही खरडून जमिनी गेलेले आहेत.
बरं, आता हा का तुमचा पंचनाम्याच्या बाबतीत काय अडचण आहे?
काहीच नाही, कोणी पंचनामा नाही ना.
आलंच नाही गावात तरी आलंच का?
हे आता ह्या शेतात
हे तिरू नदी आहे का?
नाही, हे गाद्याचे.
1 किलोमीटर पाणी रोडवर होतं.
इथं दोन नद्या आहेत. दोन्ही नद्या एकत्रित येऊन
पंचनामा झाला का?
नाही, काहीच नाही. माती
तहसीलदारचा नंबर आहे का?
मंडळाधिकारी
नाही, साहेब आहेत की भोसले साहेब आणि तहसीलचे साहेब बोला.
उडते उडते
कोणी चालले साहेब इथं बघायला बी नाही.
मंडळ अधिकारी उडते.
काही हे केलेत त्यांनी, प्रमाण लय कमी आहे, 35% नुकसान दाखवलं.
नाही नाही, कसं?
म्हणजे गुंठ्याला 29 रुपयाची मदत.
मंडळ अधिकारी या इकडे पुढे, इथे या, इथे पुढे.
नाही, आता तुम्हाला पंचनामे निकष कसे तुम्ही हे करताय?
ऑगस्ट महिन्यामध्ये काही
नाही, ऑगस्ट नाही, आता
सप्टेंबरमध्ये 100% क्षेत्र दाखवलेलं आहे सर.
नाही, आता हे शेतकरी म्हणतात काय पंचनामा नाही झाला.
पूर्ण 100%
कुठे आहे? शेतकऱ्याला माहित नाही.
पंचनामा नाही, काही कोणी झाले हे सांगा.
तुम्ही सरसकट पंचनामा केला असं समजायचं का त्यांनी? सगळ्यांची नावं, जेवढं काय त्यांचं हेक्टर आहे, जेवढं हेक्टर आहे ते सगळं येणार.
क्षेत्र 100% शेतकरी.
मग तुम्ही मग शेतात न जाऊन सुद्धा तुमच्याकडे जे काही नोंद आहे त्या पद्धतीने तुम्ही लावताय का?
हो सर.
पीक पेरणी जर ह्यांनी केली नसेल.
नाही नाही, पीक पेरा केलं तर सर.
नाही नाही, तसं नाही ना. आमच्या भागामध्ये आम्ही अधिकाऱ्यांना सांगून पीक पेरणीचं सॉफ्टवेअर न चालल्यामुळे.
नाही नाही, ही पीक पाहणी म्हणलं नाही सर. जर पडीक जर असलं तर ते क्षेत्र घेतलं.
नाही रे, पिकं तर पाहिजे ना शेतात. पण आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जर ऑफिसमध्ये बसून केलं असेल ना तर कुठे नाही, पण ह्या शेतकऱ्याला माहित नाही ना तुम्ही इथं आलाय.
आलेच नाही साहेब, मी सांगायला
कुणी चालले?
आणि चालणार नाही ना. तुम्ही कुठले ह्याच भागातले ना? मग तुम्ही पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे ना.
हो सर, शेतकरी.
वर आम्ही किती रुपये त्यासाठी भांडू शासनावर, पण अधिकारी म्हणून तुम्ही हे सगळे करून घेतलं पाहिजे ना.
नाही, करून घेतलं सर, 100% क्षेत्र.
नाही, आता दोन शेतकरी इथं आहेत.
टक्केवारी लई कमी आहे साहेब.
आता हा सुरेश माने, आता हा सुरेश माने, ऐका जरा, आता 2.5 एकरचा शेतकरी हा फक्त.
लावायला पाहिजे ना, अंदाजे जरी लावली यांनी तरी व्यवस्थित लावायला पाहिजे.
आता बघा, तुम्ही या शेताकडे बघता, आता याला तुम्ही जर 33% वगैरे म्हणणार असाल नाही ना, सरसकट घ्यावं लागेल.
ऑगस्ट मध्ये कमी क्षेत्र घेतलेलं होतं आणि ह्या सप्टेंबर मध्ये 100% राहिलेलं क्षेत्र घेतलेलं आहे, त्याच्यामुळे 100% झालं. पहिल्याच कमी होतं ऑगस्ट मध्ये मान्य करतो मी.
तुम्ही पंचनामे साईटवर येऊन करता का नाही करत?
येतो सर.
कधी आला?
आता ह्यांचं नाही ना झालं.
कुणाचंच नाही, कोणाचंच नाही, कोणताच अधिकारी आला नाही.
कोणताच अधिकारी?
तलाठी.
एखादी दोन बघून काय?
माझी ओळख आहे का?
आता महत्वाचा प्रश्न असा आहे, महत्वाचा प्रश्न असा आहे दादा की इथं तिरू नदीच्या काठच्या जमिनीचा जो मोठा पुराचा महापुराचा जो प्रवाह आला त्याच्यामध्ये
माझी ओळख आहे का विचार?
खचून गेलं
कितीतरी एकर जमीन पूर्ण. आता 2.5 एकरचा शेतकरी आहे हा सुरेश माने. आज सुरेश मानेची एक गुंठा सुद्धा जमीन शिल्लक नाही, पूर्ण खरडून गेली.
मी काय करतो, भालेराव साहेब जसं म्हणतात ना, मी वरती कलेक्टरांशी बोलतो, कलेक्टर प्रांतांना सांगतील, मग ह्यांच्यावर निरोप येईल आणि हे ह्यांच्यावर काय बोलून होणार नाही.
आता मातीचा कण सुद्धा नाही त्या जमिनीमध्ये.
त्यांचा विषय
नाही नाही, हे करतील, तुम्ही करतील असा आम्ही विश्वास दाखवतो. पण उद्या जाऊन या गावामध्ये समजा महिन्यानंतर का आलं की इथं पंचनामेच झाले नाही तर ह्यांच्यापेक्षा मी वाईट होईल मग.
नाही नाही दादा, तसं होणारच
नाही. मी तुमच्या विश्वास ठेवतोय, तुम्ही इथलेच लोक आहात, शेतकऱ्याची मुलं आहात, फक्त सरसकट तुम्ही पंचनामे करा. दुसरं काय आहे की ज्याची आता तुमची नदीजवळची जमीन आहे ना, ती जर खरडून गेली असेल तर पूर्ण पंचनामा त्याचा होणार. 47,000 रुपये आत्ता ते वाढवावं असं आम्ही सरकारला सांगतोय. 47,000 प्रमाणे तुम्हाला तिथं पैसे मिळतील, पण तिथं सुद्धा ते 10 गुंठे गेली, 20 गुंठेच गेली असं करू नका, पूर्णच गेली असं आपल्याला दाखवावं लागेल.
दादा, आमची विनंती अशी आहे शेतकऱ्याच्या वतीनं की खरडून गेलेल्या जमिनीमध्ये एक कण सुद्धा मातीचा नाही, दगड गोटे येऊन पडलेले आहेत. आता ती जमीन कुठल्याही प्रकारनं कसायला येणार नाही, जमिनीची ती वाहतूक करता येणार नाही. उन्हाळ्यामध्ये तरी किमान उन्हाळ्यामध्ये त्या जमिनीमध्ये ज्या धरणाच्या धरणं कोरडे पडतात तिथला जो गाळ उपसला जातो तो गाळ उपसून त्या शेतकऱ्याच्या वाहून गेलेल्या मातीचा पुनर्भरण जर केलं, त्या जमिनीला पुनर्जीवित केलं तरच हा शेतकरी जिवंत राहणार आहे. अन्यथा ह्या 47,000 रुपयांनी यांचं काही वाकडं होणार नाही. नवीन धोरण शेतकऱ्यासाठी राबवावं लागेल.
घ्यावं लागेल. आणि काहींचं काय झालंय, माती गेली खडून आणि तर दगड येऊन बसले. फार
बोरगाव, धडकनाळा, नदीकाठचा सगळा एरिया तसा. आणि आज रोजी ह्यांनी जे मदतीचं धोरण ठेवलंय, गुंट्याला आम्ही कॅल्क्युलेशन करून बघितलं 29 रुपये मदत होईल.
ह्यांनी एक मिनिट, 8,500 रुपये हेक्टरी मदत केलेली आहे. आमचं नुकसान ह्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये 35% दाखवले. 35% नुकसान दाखवलं तर ते गुंठ्याला 29 रुपये भेटत आहेत. आता ही जमीन आहे, ही जी पाणी आहे सगळं, हे गुंठ्याला 29 रुपयाला हे गेलेलं काढायला सुद्धा मजूर भेटणार अशी परिस्थिती आहे वाईट आहे आमची.
पूर्ण शेत पाण्याखाली आहे.
या मुद्द्यावर आपण प्रशासनाला योग्य
नाही,
काय विनय साहेब, कपडे घाला नाही आम्ही
करणं गरजेचं आहे.
तुम्ही सरसकट जेवढं एकरेज आहे तेवढं द्या.
तसले. काय सांगा,
ह्यांना काही मिळणार नाहीये, कुणी शेतात जाऊ शकणार नाही, सुगी होणार नाहीये. त्यामुळे जे शेतात आहेत ते काही बाहेर निघत नाही, एक रुपयासुद्धा त्यांना मिळत नाही. दुसरं काय झालं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपण काय करतो, 50,000 रुपये हेक्टरी का मागतो एक समजून घ्या की जेव्हा गेल्या वेळेस 1 रुपयाचा पीक विमा आला होता तेव्हा 5 ट्रिगर होते, ठीक आहे. त्याच्यामध्ये लोकल कलॅमिटी असतं आणि अजून काही बरेच होते. तर या सरकारने काय केलं, इलेक्शन संपलं तर त्यांनी 5 पैकी 4 ट्रिगर काढले, एकच ठेवलाय तो आहे फक्त तुमचा कापणी प्रयोग. आता ह्याच्यात काय झालंय की ही जी अतिवृष्टी झालेली आहे तो येतो लोकल कलॅमिटीमध्ये, तेच काढल्यामुळे तुम्हाला विमा कंपनीकडनं पैसा मिळणार नाही. नाही तर पूर्वी तुम्हाला फोन करायला लागत होता, आता कुणी तुम्हाला भाव देत नाही. आता सोयाबीन, आता इथं सोयाबीन आहे म्हणून सांगतो, यांना 51,000 रुपये तुम्हाला मिळाले असते विमा कंपनीचे गेल्या धोरणाप्रमाणे.
सोयाबीन तुला
आता बदललेल्या धोरणाप्रमाणे तुम्हाला 1 रुपया सुद्धा मिळणार नाही.
आता मिळालेत का काही?
काय एक रुपया नाही
कपाशीला जो काय धोरण होतं जे यांनी बदललं, पूर्वीचं धोरण विमा कंपनीचं असतं तर यांना 54,000 मिळाले असते कपाशीला, आज यांना 0 रुपये मिळणार आहे. म्हणून पवारसाहेबांनी सांगितलं आम्हा सगळ्यांना की आपल्याला 50,000 रुपये पर हेक्टर हे शेतकऱ्यासाठी तिथं आपल्याला मागावं लागतील. एक तो मुद्दा आहे. त्यानंतर सरसकट पंचनामे जो आत्ता तुम्ही सांगितला तो मुद्दा. त्यानंतर एक खरडून गेले त्याला एक निधी वाढवून द्यावा. त्यानंतर ओला दुष्काळ, आता ओला दुष्काळ का, तर तुमची मुलं आता कॉलेजमध्ये असतील, बरोबर आहे, तर आता ती फी तुम्हाला भरता येणार नाही, मग ती जी फी आहे ती सुद्धा ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर माफ होऊ शकते. त्यामुळे तो एक मुद्दा. आणि कर्जमाफी. आणि आता तुम्ही जर शेतकरी म्हणून अडचणीत आला तर मजूर जाणार आहे का शेतात?
जाईच नसतं.
जाऊच शकत नाही, आणि जर गेला तरी निघणारच नाही, त्याला पैसा मिळणार नाही.
त्याला म्हणलं इथं इथं सगळं आहे ते तूच घेऊन जा म्हणलं.
त्यामुळे आपल्याला मजुराचा सुद्धा मुद्दा घ्यावा लागणार आहे.
तरी बी यायला तयार नाही.
या सगळ्या मुद्द्यांवर आपण आता पाठपुरावा करतोय. हा नाही, बागायत घ्यावं लागेल ना. नाही नाही, ऊसाच्या बाबतीत फक्त एक आहे की जो ऊस पाण्याखाली गेला असेल ते घ्यावं लागेल, आणि जो नाही गेला ते कदाचित नाही बसणार,
घेतलंय का बघायचं?
खरडून गेलेला जर पंचनामा
घ्यावं लागेल.
थोडं पाठीमागे.
केला, पुढचे 3 वर्ष कुठलीच मदत भेटत नाही असं प्रशासकीय अधिकारी अफवा पसरायले.
असं नाहीये. मी बीड जिल्ह्यामध्ये कलेक्टरांना भेटलो, RDCंना भेटलो, त्यांना हाच मुद्दा विचारला की काही अधिकारी असे सांगतात 3 वर्ष कुठलंच आम्हाला सरकारी बेनिफिट मिळणार नाही.
नाही, स्वतः इथं प्रशासकीय अधिकारी अशा अफवा उठवले.
अजिबात तसं नाही, खोटं आहे ते सगळे. कुणी सांगितलं तुम्हाला?
स्वतः तलाट्यांनी.
तलाठी तर येतच आहेत ना, कुठं काय
आम्हाला माहिती तशीच होती, त्यानंतर आमचंही क्लिअर झालं की बाबा तशा काही गोष्टी
नाहीये. असं अजिबात नाही. तुम्हाला जर तिथं खरडून गेली असेल आणि उद्या परत खरडून गेली पुढच्या वर्षी तरी तुम्हाला पैसे मिळणार. त्यामुळे असं समजू नका की एकदा मिळालं तर परत मिळत नाही.
ते पंचनामे करायला तयार नाहीत ना.
नाही करतात ना.
नाही नाही, 101%
करावंच लागेल.
3 वर्ष त्याच्यावर काहीच करता येणार नाही.
चला, थोडं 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 रस्ता.